नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल शेट नेहमी वडोद बाजार आणि लातूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती
नेमकी करतात
नेमकी करतात करू राहिले, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, गाडीला, वाखराला, शेतीच्या.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणत्या जातीचे?
शहरी माळवा आहे.
शहरी माळवा आहे. हां, तर काय किंमत ठेवली यांची?
सांगायला नव्वद आहे, पंच्याहत्तरला देऊन टाकू.
सांगा नव्वद आहे. पंच्याहत्तरला देणे आपल्या सबस्क्रायबांसाठी. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
राहणार पालोद, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर शहात्तर वीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस बावन्न.
मागून दाखवून द्या जोड, खूप अशी चांगली जोड आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असेल शेट नेहमी वडोद बाजारला येतात. आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेट दाताल किती?
करतात ते
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुरे काम चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची?
माळवी.
माळवा व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर मोठं आहे.
पंच्याहत्तर सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी.
पैसष्ट.
पासष्टला भेटून जाईल आपल्या सबस्क्रायबांना. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नाव केलेलं आहे. नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो छे झिरो नऊ दस अडुसष्ट.
हां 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 थोडंसं धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणती जातीची?
हां, माळवा आहे.
जात कोणती? माळवा आहे व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली?
त्याचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार सांगायचे.
हां,
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
होऊन जाईल थोडी.
थोडीफार कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
बियाण आम्हाला लेकडीचे राहणार लेकडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
नंबर. हां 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 मागून दाखवून द्या.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावीस तेरा एकोणपन्नास.
बाजारमध्ये आलेलो आहे. शेटला ओळखत असाल, शेटली मी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
ठीक आहे का?
दोन दात दोन्ही पण आधा ते दोन्ही पण.
हा,
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वक्कर.
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणती जास्ती?
नागोर.
नागोर हे पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची?
दोनशे एकवीस, एक लाख वीस हजार.
एकतीस. एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बारा छत्तीस ब्याऐंशी.
आपण
दुकान नाही म्हणा ना, गाडीला ओळखून. चांगल्या पोरी मला भूमी मला पोरी इकडे.
तर मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
खरं खरं समजून सांग.
दाताल दाताला किती?
डबल बोल.
करदात आहे, करदात.
दोन्ही पण करतात ते.
हो, पुऱ्या कामाला चालत्या.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणते जातची?
हा,
कोणते जातची?
माळवा.
माळवा माळवा.
वाळ माळवा आहे व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हां,
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
होऊन जाईल ना कमी जास्त.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तसे तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. नंबर आणि पत्ता सांगून द्या.
चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर झिरो एक छत्तीस.
हां हां झिरो एक छत्तीस. मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो.
आपला बनाले भाई वो बोलो
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत.
शायनिंग हो.
शेट दाताला किती?
सहा सहा जात आहे.
सहा सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामं चालू आहे, गाडी वगैरे आणून घ्यायचं.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. गाडी वगैरे आणून भेटणार आहे का?
हो.
तर कोणते याची शेट?
अडीचशे.
हाडीचे लाल कंधारमधले. काय किंमत ठेवली?
एक एक काम सांग.
एक एकावन्न सांगायची. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईन ना आल्यावर.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
न माझा नंबर नव्वद शहाण्णव ऐंशी एकोणतीस त्रेपन्न.
तर मागून दाखवून द्या जोड. खूप अशी चांगली जोड आहे.
चालू आहे.
मित्रांनो, शेटला ओळखत असेल, शेट आपले पिरवाडे शेट आहे. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताला किती?
सहा सात आठ
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाचे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या लाल कंधार आहे अडीचशे.
लाल
काय किंमत ठेवली?
सांगायला एक लाख एकसष्ट हजार.
एक लाख एकसष्ट हजार. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त एक चाळीसला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
एक चाळीस.
शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरोडा, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्रेपन्न वीस.
आणि वीस मागून दाखवून दे. मित्रांनो, तर बाबा आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताला किती?
चार दोन.
एक चार दात, एक दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
वापरला गाडीला.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणती जातची?
हां, हरियाणा.
जास्त कोणती? हां, माळवा आहे माळवा.
माळवा.
तर काय किंमत ठेवली यांची?
एक लाख.
एक लाख किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होईल ना.
तर नंबर आहे का तुमचा? सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस बहात्तर झिरो पाच.
झिरो पाच. मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असेल, शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताला किती?
हे चार चार दात.
दोन्ही पण चार चार दात.
हा, हे सगळ्या कामाला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? दोन्ही सगळ्या कामाला चालू आहे दोन्ही पण.
हा, सगळ्या कामाला.
कोणती कोणती जातची?
हे नागोर आहे, हे माळवा दोन,
हे नागोर आहे व्हाईट कलरमध्ये, ते माळवा आहे. तर यांची काय किंमत आहे?
याची एक पाच.
यांची एक पाच आहे.
हा, त्याची एक्क्याऐंशी
यांची एक ऐंशी आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा झिरो आठ अकरा वीस, राहणार लेखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
मागून दाखवून द्या.
मारा.
नमस्कार मित्रांनो, सिंगल बुलबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती? चार दाते. कोणत्या कोणत्या कामाला? सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या याचे नागपूर आहे. काय किंमत आहे? पंचावन्न हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त बावन्न आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगा. मागून करू चालू. हा. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
सात
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला?
सर्व कामाला चालू आहे, गाडीला वखराला.
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणती जास्त शेट?
लाल
याचे लाल कंधारमधले. काय किंमत ठेवली?
एक पंचवीस सांगितलं आहे.
म्हणजे सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर सत्याहत्तर झिरो नऊ छत्तीस तेरा पस्तीस.
तेरा पस्तीस मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
चार चार हजार.
चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणत्या जातचे शेती? माळवा. माळवा आहे. पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची? सांगायला एक पाच आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त पंच्याण्णवला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव बिरोडा, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
त्र्याण्णव वीस मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असताना शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट किती जोड्या आणल्या येतात?
आज बारा जोड्या होत्या.
बारा जोड्या होत्या. किती विकल्या?
हा, सहा ऐकल्या.
सहा विकल्या बारामधून.
हा,
तर शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताल किती?
हे सहा सहा आहे.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला.
गाडीला आणि बकराला चालू आहे.
हा, हे माळवी.
कोणती जातची शेट? माडवी आहे व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
यांचे पंच्याहत्तर सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
पंच्याहत्तर सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
हा,
तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो आठ चोवीस चोवीस, राहणार खेडा.
तुमचे मागून दाखवून द्या. दुसऱ्या जोडीबद्दल पण माहिती
मी वच केला कस कर बघा का बोली कशी.
नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
सहा सहा.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वक्कर.
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणती जातचे शेट?
माळवा.
माडवा व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली?
याचे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायचे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये आल्यावर कमी जास्त होणार आहे.
करून देऊ ना समोर आले.
तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
त्र्याण्णव झिरो नऊ पंच्याण्णव अडतीस एकवीस.
एक मागून दाखवून द्या. व्हाईट कलरमध्ये.
तर जाणार आहे मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट दाताल किती?
करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? कामा सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्याला चालू आहे गाडी.
तर कोणत्या जातची?
हे मारवी.
माळवा आहे व्हाईट कलरमध्ये. काय किंमत आहे यांची?
एक्याण्णव.
हां, एकावन्न हजार रुपये किंमत आहे.
एक्याण्णव.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
केरळा.
हां
त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस ब्याऐंशी ब्याण्णव.
हां मागून दाखवून द्या. तुम्ही जरा शिका केला असता. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. शेट दाताल किती?
चार चार
चार चार दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे.
पुऱ्या कामाला चालू.
कोणती जातची?
याळी लाल कांदा.
अळीचे लाल कंधार. काय किंमत ठेवली यांची?
यांची एकदा
एकदा किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
दे नाही फक्त ते पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला देणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच शंभर चारशे चोवीस.
हां हां चारशे चोवीस. काही ऑफर आहे का बैलांसाठी?
ऑफर आहे नव्वदला.
ऑफरमध्ये नव्वदला भेटन. मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला ज- दावांबद्दल माहिती देणार आहेत. शेती दाताल किती?
हे दोन दात वासरू आहे.
दोन दात वासरू आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणत्या जातची?
हे गावरानमधून.
गावरानमधून आहे. याची काय किंमत आहे?
याची किंमत सत्तावीस.
सत्तावीस हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
ते याची
हा, हे हे करतात ते.
ते किती जाताल? दोन्ही पण करतात.
हा, हे गाडीला वखराला.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणती जास्ती शेती?
हा, हे माळवी आहे.
हे पण माडवी व्हाईट कलरमध्ये.
हा, यांचे पासष्ट.
यांची काय किंमत आहे? पासष्ट हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
हे सिंगल आहे. तर हे किती जाताला?
हे करतात हे.
हे करतात. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला पूर्ण कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. जर तुम्हाला जोड नसेल तर जोड तुम्ही लावू शकता.
हा, यांचे सांगायचे चाळीस हजार आहे, कमी जास्त होऊन जाईल.
याची काय किंमत आहे? सांगायचे चाळीस आहे, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. हे किती जाताला?
हे हे बी करतात हे.
हे पण दोन्ही पण करतात. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, हे सगळ्या कामाला, नागरीला वखराला सगळ्या कामाला लगे.
सगळ्या कामाला चालू आहे. यांची काय किंमत आहे?
हा, यांचे सांगायचे पंच्याहत्तर आहे, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायचे पंच्याहत्तर आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हे हे गावरान.
हे गावरान आहे. हे किती जातात?
हे सहा सहा आहे दाताला.
हे सहा सहा दाताला. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला सगळ्या कामाला चालू आहे बी.
गाडीला वाकराला सगळ्या कामाला चालू आहे बी. यांची काय किंमत ठेवली?
हा, यांचे पंच्याहत्तर आहे, कमी जास्त होऊन जाईल.
पंच्याहत्तर आहे आपल्या, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. असे तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो आठ चोवीस चोवीस, राहणार केरळा.
केरळा केरळा मागून दाखवून द्या.
हा.
तर मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट, दाताला किती?
करतात दादा.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुऱ्या कामात चालू आहे, गाडी वखर.
सगळ्या कामाला चालू आहे.
आद्रकीमध्ये.
अद्रकमध्ये पण डोजरला पण चालू आहे. तर कोणती जातची शेटी?
मारवी दादा.
माळवा आहे. पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली?
सांगायला त्यांची एक पंचवीस सांगून.
सांगायला एक पंचवीस आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त,
दोन दोन व्यवहारामध्ये कमी.
व्यवहारवादी कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा नंबर घ्या, सत्याऐंशी सहासष्ट एकोणसाठ एकोणऐंशी पन्नास. राहणार वांगी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मागून दाखवून. मित्रांनो, शेट आपले तिरवाड्याचे शेट आहे. शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट, दाताल किती?
दोन चार.
एक दोन दात, एक चार दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला.
गाडीला आणि वकराला चालू आहे. तर
याळी जात लाल कंधार.
अडीची लाल कंधार. काय किंमत ठेवलेली?
यांची सांगायला एक पंचेचाळीस.
सांगायला एक पंचेचाळीस. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त देऊन टाकू.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या नव्याण्णव सत्तर सहासष्ट एकावन्न ऐंशी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
मागून दाखवून द्या.
औरंगाबाद.